नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत गट क आणि गट ड या पदासाठीच्या परीक्षा झाल्या होत्या. तर त्यापैकी मित्रांनो एकूण दहा पदासाठीचा फायनल रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे. यामध्ये मित्रांनो कोणकोणत्या पदासाठीचा हा निकाल असेल, तुम्हाला निकाल कशा पद्धतीने पाहायचा आहे, त्यानंतर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी एकूण किती विद्यार्थ्यांसाठी असणार आहे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कशा प्रकारे तुमची निवड केली जाईल याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. मेरिट सुद्धा आपण चेक करणार आहे, कोणत्या विभागाच्या अंतर्गत कशा प्रकारचं मेरिट आलेलं आहे आणि कोणत्या पदासाठी किती मेरिट आलेलं आहे आणि ग्रुप डीच्या अंतर्गत जो रिझल्ट असेल तो रिझल्ट केव्हा लागेल याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर निकाल तुमचा प्रसिद्ध झालेला नाही, तर तुम्हाला त्यासाठी एन आर एच एमच्या वेबसाईटवर यावं लागेल. N R H M dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही क्लिक करून पेज ओपन करू शकता. ही संकेतस्थळाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ओपन करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वप्रथम त्यांनी नोटीस दिलेली आहे. तर नोटीस काय दिली आहे ते आपण नोटीस समजून घेऊया, जेणेकरून आपल्याला समजून येईल की ग्रुप डीच्या अंतर्गत ज्या ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तो रिझल्ट केव्हा लागू शकतो. तर या ठिकाणी पहा, गुणवत्ता व निवड यादी प्रसिद्ध करणे. तर यामध्ये पहा मित्रांनो, तीस अकरा दोन हजार तेवीस ते सात बारा दोन हजार तेवीस ते बारा बारा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तुमची परीक्षा घेण्यात आली. तर यामध्ये दहा पदाचा कोणकोणत्या पदाचा निकाल लागला आहे, तर आहार तज्ज्ञ एक असेल, कनिष्ठ आवेक्षक असेल, त्यानंतर रेडिओग्राफी तंत्रज्ञ असेल, नळ कारागीर असेल, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक असेल, दंत आरोग्यक असेल, त्यानंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक असेल, त्यानंतर हिस्टोपॅथी तंत्रज्ञ असेल, त्यानंतर गृहिणी वस्त्रपाल असेल आणि ग्रंथपाल असेल. फक्त या दहा पदासाठीचाच निकाल आज घोषित झालेला आहे. या दहा पदासाठीचीच निवड यादी, त्यानंतर जे प्रतीक्षा यादी आहे ती प्रतीक्षा यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर या पदासाठी किंवा आरोग्य विभागाच्या अंतर्गत आता जो निकाल प्रसिद्ध होत आहे तर तो कोणत्या फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे किंवा किती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला चान्स असेल. तर या ठिकाणी पहा, निवड यादी व प्रत्यक्ष यादीमध्ये एकाच दोन, जर एक जागा असेल तर त्या विद्यार्थ्यांना एकाचं सिलेक्शन असेल आणि दोन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला किंवा प्रत्यक्ष यादीमध्ये किंवा वेटिंग लिस्टमध्ये ठेवलं जाईल. अशा प्रकारचं एकाच दोन या पद्धतीने आरोग्य विभागाची लिस्ट लागत आहे. जर एखाद्या वेळेस दुसऱ्या नंबरचा जरी विद्यार्थी नाही सापडला किंवा सदरील उमेदवार कोणत्याही कारणास्तव नियुक्तीस अपात्र ठरल्यास किंवा जर तो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर अपात्र असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर गैरहजर असेल तर तो तिसऱ्या नंबरच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी गुणानुक्रम प्राप्त गुणाच्या यादीतील पुढील उमेदवाराचा विचार केला जाईल. म्हणजे हा एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन तलाठी भरतीमध्ये असेल, सहकार पद भरतीमध्ये असेल किंवा त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये असेल किंवा इतर चांगल्या पोस्टवर जर त्यांची जर निवड झाली असेल तर त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जी पोस्ट तुम्हाला नाही पाहिजे त्या पोस्टला तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर नाही गेलं तर तुमचा जो खालील कॅन्डिडेट आहे तर त्याचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की त्यांनी तशा प्रकारचं कारवाई करणं गरजेचं आहे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला न जाणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की बऱ्याच पोस्टसाठी बऱ्याच पोस्टसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के सुद्धा गुण प्राप्त करण्यात आले नाही, त्यामुळे त्यांचं उमेदवारी त्या ठिकाणी किंवा त्या पदासाठी उमेदवार मिळालेला नाही. म्हणजे तुम्हाला या परीक्षेमध्ये जर गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला नव्वद मार्क्स किंवा पंचेचाळीस टक्के असणं गरजेचं आहे. आणि जे तुमचं कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक आहे तर वेळापत्रक लवकरच संकेतस्थळावर सुद्धा प्रसिद्ध केले जाईल. त्या संदर्भाची वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देऊया. तर आता तुम्ही निकाल कशा पद्धतीने पाहणार, तर या वेबसाईटवर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे प्रत्येक पदासाठीच या ठिकाणी तुम्ही रिझल्ट पाहू शकता. हे सर्व पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा आपण अपलोड केले आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तर यामध्ये पहा मित्रांनो, वेटिंग लिस्ट आणि selection list Nagpur circle publish झालेली आहे प्लंबरची. या लिस्टवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल अशा प्रकारे तुमच्या समोर लिस्ट या ठिकाणी ओपन होईल. तुम्ही पाहू शकता की लातूर असेल किंवा नागपूर असेल, प्लंबर या पदासाठीची लिस्ट कशी आहे. तर या ठिकाणी पहा, जनरलसाठी ओपन जनरलसाठीचा कट ऑफ आहे एकशे सहा मार्कवाला विद्यार्थी या ठिकाणी लागलेला आहे लातूरच्या अंतर्गत. त्यानंतर नागपूरचा जर विचार केला तर एकशे अठरा मार्क्स असणारा ओपन जनरलचा कॅन्डिडेट या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर जर house and linen keeper Kolhapur सर्कलचा जर विचार केला तर प्रत्येक पदानुसार आणि प्रत्येक डिव्हिजननुसार या ठिकाणी तुमचा कट ऑफ अलग असणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हाऊस अँड लिनन कीपर तुमचा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जनरल कॅटेगरीसाठी एकशे चौसष्ट मार्क्सवाला टॉपर आहे. त्यानंतर ओपनमध्ये एकशे सेहेचाळीसवाला वेटिंग लिस्टला आहे, एकशे बेचाळीसवाला वेटिंग लिस्टला. अशा प्रकारे मित्रांनो प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार प्रत्येक डिव्हिजननुसार फक्त दहा पदासाठीचा हा निकाल घोषित झालेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं आहे की मित्रांनो, ग्रुप डीच्या अंतर्गत ज्या ज्या पदासाठी किंवा ज्या ज्या डिव्हिजनसाठी तुम्ही परीक्षा दिली तर त्यांचा रिझल्ट केव्हा डिक्लेअर होईल, तर उद्या सायंकाळपर्यंत सर्वच विभागाचे आणि सर्वच पोस्टचे आणि सर्वच कास्ट कॅटेगरीनुसारचे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. आणि त्यासोबतच तुमचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर त्या संदर्भाचे सुद्धा वेगळं त्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला वेळापत्रक डिक्लेअर करतील. त्या संदर्भाची वेबसाईट तुम्ही चेक करत राहा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही फॉलो करा किंवा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट या ठिकाणी येत राहतील. अशा प्रकारे मित्रांनो एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बरेच विद्यार्थी विद्यार्थ्याचे कमेंट येतात की सर ग्रुप डीचा रिझल्ट केव्हा लागेल, तर उद्या सायंकाळपर्यंत ग्रुप डीचा प्रत्येक विभागानुसार या ठिकाणी रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे तुम्ही ती एक गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.